महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो भूकंप सुरू आहे त्याचे हादरे थेट दिल्लीपर्यंत पोहोचतात. आजवर दुसऱ्यांना धक्के देणाऱ्या गटालाच आता सर्वात मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. होय, आम्ही बोलत आहोत त्या गटाबद्दल ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली. पण आता याच गटाचे भविष्य धोक्यात आले आहे का? सत्ताधारी युतीमध्येच एक असा लोटस प्लॅन तयार झालाय ज्यामुळे पस्तीस आमदारांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. काय आहे हा नवा खेळ आणि या सगळ्याचं मूळ कारण काय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. Shiv Sena Thackeray गट यांचे मुख्य पत्र असलेल्या दैनिक सामनानं आज एक अत्यंत खळबळजनक दावा केला. त्यांनी अगदी थेटपणे म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांनी जे पेरलं होतं तेच आता उगवण्याची वेळ आली. राजकारणामध्ये केलेल्या कृत्यांची फळे आज ना उद्या भोगावी लागतातच आणि शिंदे गटाच्या बाबतीत तेच घडत असल्याचा स्पष्ट आरोप सामनानं केला. हा दावा केवळ एका राजकीय टीका नसून तर सत्ताधारी गटातील अंतर्गत संघर्षाकडे बोट दाखवणारा एक इशारा. भाजपनं ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना फोडली, ज्याचे मुख्य सूत्रधार एकनाथ शिंदे होते. पण आता सामनाच्या अग्रलेखातून असा दावा करण्यात आलाय की भाजपनं दुसऱ्या ऑपरेशन लोटसची तयारी केली आहे आणि त्याचे लक्ष खुद्द शिंदे गट आहे. भाजपला आता एकनाथ शिंदे नकोसे झाले आहेत आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. हे राजकारण आहे की सुडाचा खेळ हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. सामनानं तर थेट आकडाच जाहीर केला. त्यांच्या अंदाजानुसार शिंदे गटातील किमान पस्तीस आमदार लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील. यामुळे शिंदे गटाचे अस्तित्व संपुष्टात येईल असा थेट अर्थ यातून निघतो. भाजप एक पक्ष निर्माण करतो आणि नंतर तोच संपवण्याची तयारी करतो असे गंभीर निरीक्षण सामनानं नोंदवलं. याचा अर्थ शिंदे गटाला केवळ भाजपची एक उपशाखा म्हणून पाहिलं जात आहे का? सत्ताधारी गटामध्ये सुरू असलेल्या नाराजी नाट्याचा हा तिसरा आणि अत्यंत निर्णायक अंक आहे असं सामनानं म्हटलंय. या दाव्याच्या केंद्रस्थानी आहेत भाजपचे नेते आणि आमदार रवींद्र चव्हाण. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्यासाठी ते पैशांचा वापर करत असल्याची थेट तक्रार खुद्द एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांच्याकडे केली. रवींद्र चव्हाण यांच्यासारखे स्थानिक नेते जर शिंदे गटाची माणसं फोडत असतील तर युतीचे राजकारण कसे चालणार अशी चिंता शिंदे गटात व्यक्त होती.
या संपूर्ण प्रकरणाला नाट्यमय वळण तेव्हा मिळालं जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांना भेटले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांच्या विरुद्ध तक्रार केली. तक्रार ऐकून अमित शहा यांनी हसून उत्तर दिलं. ते सामनानं अगदी विनोदी पद्धतीने मांडलं. शहा यांनी विचारलं, कोण कोणाचा पक्ष फोडत आहे? तुमचा पक्ष तर आम्हीच फोडाफोडी करून बनवला. अमित शहा यांनी कथितरित्या शिंदे यांना स्पष्टपणे सांगितलं की तुमचा जो काही पक्ष आहे तो भाजपची उपशाखा आहे. शिंदेजी, आप क्रोनॉलॉजी समझ लीजिए. पैसे वाटून माणसे फोडण्यात शिंदे यांचाही हातखंडा आहे. त्यामुळे चव्हाण ते करत असतील तर वाईट वाटून घेण्यात कारण नाही, असं शहा यांनी सुनावल्याचा दावा सामनानं केला. त्यांनी शिंदे यांना चाय पिण्यासाठी रवींद्र चव्हाण यांच्यासोबत मुंबईला जाण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे शिंदेंची दिल्लीवारी निष्फळ ठरल्याचे संकेत दिले गेले. सामनाने शिंदे गटावर टीका करताना ठेकेदार सेना आणि बुडबुडे असे शब्द वापरले आहेत. त्यांचा पक्ष हा बुडबुड्यांसारखा आहे आणि अमित शहा यांनी निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाच्या संगनमतानं त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिले असा गंभीर आरोप करण्यात आलाय. गुळाच्या ढेपेला मुंगळे चिटकावेत तसे लोक शिंदे यांच्याकडे चिकटले आहेत. आता रवींद्र चव्हाणांनी मोठी गुळाची ढेप ठेवली, त्यामुळे शिंदे गटाचे मुंगळे भाजपच्या ढेपेवर चढले आहेत अशी उपमा सामनानं दिली. शिंदे गटाच्या आमदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केलेल्या तक्रारीनुसार भाजपचे नेते पैशांचा वापर करून त्यांच्या गटातील माणसं फोडत आहेत. रवींद्र चव्हाण यांनी मोठी रक्कम देऊन हे काम केलं अशी तक्रार शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केल्याचं स्पष्ट सांगितलं जाते. यावर शहा हसले. याचा अर्थ असा की ज्या मार्गाने शिंदे यांनी मूळ शिवसेना फोडली त्याच मार्गाचा वापर आता भाजप स्वतःच्या फायद्यासाठी करत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ही फूट अधिक स्पष्टपणे दिसून येणार आहे. भाजपने अनेक ठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना फोडून आपल्याकडे घेतलं आहे. युतीच्या राजकारणात हे योग्य नाही आणि यामुळे आपला पक्ष टिकणार नाही अशी भीती शिंदे गटाच्या लोकांमध्ये. रवींद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातील असल्यानं ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळी अशी म्हण वापरून सामनानं त्यांच्यावर कृती टीका केली आहे. दिल्लीवारी यशस्वी झाली आणि आपला सन्मान राखण्याचा शब्द अमित शहा यांनी दिला असे शिंदे गटाकडून सांगण्यात येते. परंतु सामनाने याला शिंदे यांची बतावणी असं म्हटलंय. भाजपला शिंदे यांची कवडीची किंमत द्यायची नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवायचा कार्यक्रम सुरू झाला आहे असं सामनानं मत आहे. सामनाच्या अग्रलेखातील सर्वात धारदार टीका म्हणजे शिंदे यांनी शिवसेना फोडताना जी तलवार वापरली त्याच तलवारीनं आता त्यांचा घात होत आहे. ज्या मार्गाचा अवलंब करून शिंदे सत्तेत आले त्याच मार्गामुळे आता त्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. हा राजकारणातील कर्म सिद्धांत आहे असं सामनानं अप्रत्यक्षपणे सूचित केलं. महाराष्ट्रात सुरू असलेल्या या नाराजी महानाट्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही, असंही सामनाने म्हटलंय. कारण या नाट्याची सूत्र भाजपच्या हातात आहेत आणि तेच हा खेळ खेळवत आहेत. ही नाराजी तात्पुरती नसून याचे परिणाम थेट शिंदे गटाच्या भविष्यावर होणार आहे. भाजपला एकनाथ शिंदे नकोसे होण्यामागचे अनेक कारण असू शकतात. शिंदे गटाचा राज्यातील वाढता राजकीय हस्तक्षेप, वादग्रस्त विधानं आणि केवळ भाजपला पूर्णपणे स्वतःच्या बळावर सत्ता मिळवण्याची इच्छा ही त्यामागची काही कारणं असू शकतात. पण सामनाने स्पष्ट केलं आहे की भाजप आता शिंदे यांचे यांच्याशिवाय लढण्याची तयारी दाखवत आहे हे नक्की. सध्याच्या या अस्थिरतेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एका बंडखोर गटाचे आमदार दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार असतील तर महाराष्ट्रातील सत्ता समीकरण पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.